काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफबी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बसल्या टाइमपास. एफबी म्हणजे काय? फुकट बाबुराव. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं, मंत्री व्हायचं, असं काय लिखापडी आहे? आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक संविधानाची कोरी वही दाखवून फेसबुक लाईव्ह करून कारभार करता येत नाही. तो खोटारडेपणा लोकसभेमध्ये केला, फेक नॅरेटिव्ह पसरवलं, सगळ्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं, कोणाला कोणाला कुठलं खातं, कोणाला काय, कोणाला काय, 5 स्टार हॉटेल बुक केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु माझ्या लाडक्या भावानी, लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलं. आणि म्हणून काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफबी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बसल्या टाइमपास. एफबी म्हणजे काय? फुकट बाबुराव. मी सुद्धा एफबी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे, पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये.